नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आता कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा लाभ मिळणार नाही याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केलेले आहेत. अलीकडील बदलानुसार सेवाकाळात कर्मचारी गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणा दोषी आढळल्यास निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन आणि ग्रॅच्युइटी बंद केली जाऊ शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे नवीन नियम आहेत, परंतु आगामी काळात राज्ये देखील त्यांची अंमलबजावणी करू शकतात. केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केलेले आहेत. अलीकडील बदलानुसार सेवाकाळात कर्मचारी गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळल्यास निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन आणि ग्रॅच्युइटी बंद केली जाऊ शकते. नवीन नियमांचा परिचय. केंद्र सरकारने केंद्रीय नागरी सेवा नियम दोन हजार एकवीसचे नवीन नियम लागू केले आहेत. त्यात म्हटले आहे की एखादा कर्मचारी त्याच्या सेवेच्या कालावधीत कोणताही गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळल्यास त्याची ग्रॅच्युइटी किंवा पेन्शन थांबवली जाऊ शकते. हा नियम म्हणजे केंद्रीय कर्मचारी नियमांचे पालन करतात आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगतात असा कडक इशारा आहे. या नियमानुसार अशा कर्मचाऱ्यांची माहिती सेवानिवृत्तीनंतरही ठराविक अधिकाऱ्यांना, जसे की राष्ट्रपती, ज्यांच्याकडे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचे अधिकार आहेत, देण्यात येणार आहेत. याशिवाय विभागीय किंवा न्यायालयीन प्रकरणातही हा नियम लागू होऊ शकतो. नियम बदलण्याचा उद्देश. नवीन नियमांचे मुख्य उद्दिष्ट कर्मचाऱ्यांना काम करताना सावधगिरी बाळगण्यासाठी आणि नियमांचे पूर्णपणे पालन करण्यास प्रवृत्त करणे हा आहे. हे केवळ नैतिकता वाढवणार नाही, तर कर्मचारी त्यांच्या सेवेदरम्यान अयोग्य किंवा अनैतिक वर्तन करणार नाहीत याची देखील खात्री करेल. नवीन नियमांचे फायदे. सावधगिरी वाढली. नवीन नियमांमुळे कर्मचारी कामाच्या ठिकाणी सतर्क होतील. नैतिकतेचे संरक्षण. सरकारने नैतिकतेचे संरक्षण करण्यासाठी नवीन नियम केले आहेत, जे कर्मचाऱ्यांना सावधगिरी बाळगण्यास प्रवृत्त करतात. कर्मचाऱ्यांची जबाबदारी. नवीन नियम कर्मचाऱ्यांना त्यांची कर्तव्ये योग्य प्रकारे पार पाडण्याची परवानगी देतात, जेणेकरून त्यांना निवृत्तीनंतरही सन्माननीय पेन्शन आणि ग्रॅच्युइटी मिळू शकेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमांमुळे सरकारी यंत्रणेत सुधारणा झाली आहे आणि कर्मचाऱ्यांना जबाबदारी आणि नैतिकतेसाठी प्रेरित केले आहे. नियमांचे पूर्णपणे पालन केल्याने कर्मचाऱ्यांना नेहमीच फायदा होतो आणि संस्थेचा आदर वाढतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.